सातारा जिल्हा ओबीसी संघटनेचा, सातारा ओबीसी संघटनेचा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. जातीयवाद पसरवणाऱ्या सरकारचा,
परिषदेचा एकच पर्व, एकच पर्व, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. एकच पर्व, एकच पर्व. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या. धिक्कार असो Maharashtra सरकार, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. मताची चोरी करणाऱ्या असं करा. 58 लाख कुणबी नोंदी रद्द करा, रद्द करा. मंडल आयोगाच्या शिफारसी मान्य न करणाऱ्या सरकारचा, मंडल आयोगाच्या शिफारसी मान्य न करणाऱ्या सरकारचा. कुरवाड. ओबीसी संघटनेचा, ओबीसी संघटनेचा, समता परिषदेचा, समता परिषदेचा, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. एकच पर्व, एकच पर्व.
समता परिषदेचा सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट महेश गोरे. मी आज Maharashtra शासनाला एवढं सांगू इच्छितो की Maharashtra शासनाने हा जो काही जीआर काढलेला आहे, हा जीआर काढताना अखंड Maharashtra आणि अखंड भारतानं पाहिलं की एक उठतो व्यक्ती, मराठा समाजातील एक व्यक्ती उठतो आणि उठून Maharashtra शासनाला दबावाखाली हा जीआर काढायला लावतो आणि गादीवरती बसून अंथरून घेऊन पांघरून घेऊन एक न्यायाधीश आपली यंत्रणा पूर्ण यंत्रणा त्याच्या पायाशी बसून हा GR 5 मिनिटांमध्ये 10 मिनिटांमध्ये पुन्हा करेक्शन करायला लावतो. ग्रामसभेचा GR म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा ग्रामसभेचा कुठला ठराव नाहीये. जर Maharashtra शासनाचा आज आम्ही धिक्कार करण्याचा एकमेव उद्दिष्ट एवढंच आहे की GR काढत असताना संपूर्ण यंत्रणा जी आहे ती राबवली जाते. महिना 2 महिने 1 वर्ष GR काढण्यासाठी लागलं जातं, परंतु जरांगे सारखा व्यक्ती आज उठतो, शासनाला वेठीस धरतो, 10 मिनिटांमध्ये हा GR बदलतो. याचा अर्थ ओबीसी समाजानं समजायचा काय? सरकारला वेठीस धरून हा GR काढलेला आहे. म्हणून आम्ही सर्व हे जे ओबीसी बांधव आहेत तो ह्या GRचा आम्ही जाहीर निषेध करतो. हा जो GR आहे हा मूळतःच बेकायदेशीर आहे, त्यामुळे तात्काळ Maharashtra शासनाने हा GR मागे घ्यावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ओबीसी समाजामध्ये कुठल्याही ओबीसी समाजामध्ये एकूण 374 जाती आहेत आणि आता आणखीन एखादा जात एखादा प्रवर्ग जर त्याच्यामध्ये समाविष्ट करायचा झाला तर ओबीसी आरक्षणाला हा खूप मोठा धक्का आहे. त्यामुळे आमचं ह्या आंदोलनाच्या माध्यमातून एवढंच म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या, परंतु ते ओबीसी मधून नको. ओबीसी मधून जर आरक्षण दिलं तर हा Maharashtra पेटून उठू. आजपर्यंत ओबीसी समाज हा शांत होता. की हा शांत याचा अर्थ असा नव्हे की ओबीसी समाज सुद्धा आक्रमक होऊ शकतो. केवळ आणि केवळ मुंबई, Maharashtra ची राजधानी मुंबईला वेठीस धरून यांनी हा GR काढला, त्याच्यामुळे Maharashtra शासनाने हा तात्काळ GR रद्द करावा एवढीच विनंती आहे. महेश गोरे, समता परिषद जिल्हाध्यक्ष.